नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे गुरुवार. मी पूजा वगैरे आवरली आणि स्वतःचंही आवरलं आणि आम्हाला जायचं होतं बाहेर, ते म्हणजे नवन्याला दवाखान्यात घेऊन. नवन्याची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे सध्या ना. सगळं वातावरण कधी ऊन, कधी पाऊस, कधी थंडी, त्यामुळे सगळं वातावरण बिघडलेलं आहे. त्याच्यामुळे फार पटकन आजारी पडल्या जात आहे. आधी एक दोन दिवस हे आजारी होते, त्यानंतर नवन्या आजारी पडली आणि काल रात्रीपासून मलाही थोडंसं बरं नाही वाटत आहे. म्हणजे घसा खवखवतो आणि थोडंसं सर्दी झाल्यासारखं आहे आणि खोकलाही. तर पाहूयात काय होतं ते. पण नवन्याला दवाखान्यात घेऊन जायला मी आवरलं खरं, पण हे घरी नाही आहेत आणि नवन्या थोडीशी गळून गेली आहे, म्हणजे तिला अशक्तपणा आल्यासारखं झालंय, कारण तापाने वगैरे होतं मुलांना. औषधं दिली की ती बरी होतीये, पण तरीही एवढी व्यवस्थित अशी नाही. तर ती सारखी झोपते आणि मग टू व्हीलरवर तिला घेऊन जाणं थोडंसं रिस्की होतं. म्हणून म्हटलं की ठीक आहे, संध्याकाळी हे येतीलच लवकर, कारण आज इथे जवळच आहेत ते. तर ते आल्यानंतर जाऊयात तिला दवाखान्यात घेऊन. पण म्हटलं चला मग ब्लॉगला सुरुवात करूया, कारण आज मी बनवणार आहे आवळ्याचं इन्स्टंट अगदी चटपटीत असं लोणचं. खरं तर हे लोणचं मला रात्रीच बनवायचं होतं, त्याची तयारी मी रात्रीच केली होती, पण नवन्याची तब्येत ठीक नव्हती आणि मग मुलांना बरं नसलं की त्यांना असतं की आमच्या जवळ बसून राहतं मम्मी पप्पा, तर तुझं तेच चालू होतं. मग म्हटलं ठीक आहे, जेवढं झालं तेवढं झालं, बाकीचं उद्या करूया. तर रात्री मी फक्त आवळे उकडलेत, त्याच्या बिया काढून त्याच्या फोडी केल्यात आणि मग म्हटलं आता उद्या सकाळी लोणचं बनवायचं आहे, तर ते चाळणीत काढून ठेवलं आणि सकाळपासून ते उन्हात ठेवलं होतं. आता अकरा वाजत आलेले. नवन्या झोपली आहे त्याच्यामुळे तिकडे अंधार आहे, कारण बेडरूममध्ये पडदे वगैरे सगळे लावून घेतले, ती सारखी झोपते. तर मग उन्हात ते ठेवलं होतं का तर ते कोरडं व्हावं यासाठी, म्हणजे आपलं जे लोणचं आहे ते जास्ती काळ टिकेल. आणि ना सध्या माहिती नाही काय चाललंय. आधी तिचे पप्पा आजारी होते, नंतर नवन्या, काल रात्रीपासून मी, आणि आम्हाला आजच्या आज किंवा उद्याच्या उद्या बरं व्हावं लागेल, कारण परवा आम्हाला बाहेर जायचं आहे. आज आहे गुरुवार आणि शनिवारी पहाटेच आम्हाला निघायचंय फिरायला जायला. तर फिरायला मी, नवन्या हे, त्याचबरोबर माझे दीर आणि जाव असे आम्ही पाच जण जाणार आहोत. त्यांचंही नवीनच लग्न झालेलं आहे, म्हणजे एप्रिलमध्ये. तर ते कुठे गेले नव्हते, तर म्हटलं चला आमच्यासोबत तुमचंही फिरणं होईलच.
तर आम्ही जाणार आहोत तारकर्लीला मालवणमध्ये. तर शुक्र शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार चार दिवसांसाठी, म्हणजे तीनच दिवस होतं खरं तर ते चार दिवस आणि तीन रात्री इतक्या दिवसांसाठी चाललो आहे. तर त्याचीही तयारी करायची आहे आणि मध्येच हे सगळं चालू झालं आहे. तर आज त्याचीच थोडीफार खरेदीही करायची होती, पण नवन्याची तब्येत बघता मला एकटीला कुठे जाता येईल असं वाटत नाही आहे. तर संध्याकाळी नवन्याला दवाखान्यात घेऊन गेलो की काही गोष्टी मी येताना घेऊन येईल, पण त्याआधी आपण लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. तर सगळ्यात आधी ना आपण लोणच्याला लागणारा मसाला बनवून घेऊयात. जर तुम्ही लिंबाचं गोड लोणचं बनवणार असाल ना तेव्हा देखील हा मसाला वापरू शकतात. तर मसाल्यासाठी मी इथे एक चमचा धने घेतलेत, एक चमचा मोहरी, एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी त्यात थोडीशी अगदी थोडीशी मेथीदाणे पण घेतलेत. पण आधी हे सगळं छान असं भाजून घेणार आहोत आणि हे भाजू भाजून होत आलं ना की मग याच्यात हे मेथीदाणे टाकून घेणार आहोत. कारण जर मेथीदाणे खूप जास्ती प्रमाणात भाजले गेले ना तर ते जास्ती कडवट लागतात, यासाठी ते अगदी शेवटी टाकायचे. आणि इथे मी जे लिंबू आपलं सॉरी आवळे आहेत ना ते छान असे उकडवून त्याच्या फोडी करून आणि अगदी कोरडे करून घेतले, कारण याने ना आपलं लोणचं जास्ती दिवस टिकण्यास मदत होते. तर आपण हे जे भाजून घेतले ना धने, जिरे, बडीशेप, मोहरी आणि मेथी हे मिक्सरला ना छान असं वाटून घ्यायचं, बारीक करायचं. अगदी पावडर नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं. त्यानंतर मी इथे गूळ घेतला आहे. त्यानंतर हे लाल तिखट आणि लाल तिखटही साधारण मी दोन ते अडीच चमचे घेतलेले आहे. तुम्हाला जसं ला म्हणजे तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा ना मी आमचूर पावडर घेतली, कारण आवळे आपलं जे आवळे आहेत ना ते खूप असे आंबट नसतात, त्यामुळे थोडंसं आमसूर पावडर आपण यात टाकू शकतो. आणि मीठ. तर मी कढईत ना सगळ्यात आधी तेल टाकून घेतलं, कारण आपल्याला जो मसाला आहे ना तो छान असा तेलात मस्त असा परतवून घ्यायचा आहे, ज्याने त्याचा कच्चेपणा आपण भाजल्यावर निघून जातो, पण एक टेस्ट येते तेलात प्रत्येक मसाले भाजल्यावर. त्यासाठी आपण हे जे मसाला वाटून घेतला आहे, जो बनवून घेतला आहे लोणच्याला, तो तेलात टाकून छान असा परतवून घ्यायचा. अगदी एखाद मिनिट लागतो हा मसाला परतवायला आणि तेलात परतवल्यावर याचा वासही खूप मस्त असा येतो, खमंग अगदी. तर हा मसाला छान असा परतवून झाल्यानंतर आपण ज्या आवळ्याच्या फोडी केल्यात ना ते या तेलात टाकून तो मसाला सगळीकडे लागेल अशा पद्धतीने छान असं परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
आणि हे इन्स्टंट लोणचं आहे, त्यामुळे हे तुम्ही केल्यावर लगेच खाऊ शकता. याला काही मुरवत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. त्यानंतर यात लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मसाला सगळीकडे अगदी एक एक फोडीला लागेल असं मी छान असा मिक्स करते, परतवून घेते. आणि जेव्हा हे छान असं परतवून होईल तर हे तुम्ही असंच देखील खाऊ शकता, पण मला गोड आंबट आवडतं त्याच्यामुळे मग मी याच्यात गूळ टाकते सगळ्यात पहिला. आणि हा गूळ असा थोडासा वितळत आल्यानंतर याच्या ज्या ग हिटनी आहे ना गूळ वितळायला सुरुवात होतो. यात पाणी वगैरे काहीही घालावं लागत नाही. मी याच्यात एक चमचाही पाणी घातलेलं नाही आहे. हा जसा गूळ वितळायला सुरुवात होईल ना तसं यात पाणी जमा होतं, म्हणजे जे गुळाचं आहे ते. तर यात आता आपण आमचूर पावडर टाकून घेतली. आणि जे गुळाचं पाणी निघतं ना, जे पाणी सुटतं ना, त्यात हे आवळे छान असे शिजवून घ्यायचे. तर तुम्हाला यात आता जे पाणी जी किंवा जे पाक दिसतो ना तो गुळाचाच आहे. याच्यात एक चमचाही मी पाणी टाकलेलं नाही आहे. तर हे असं शिजल्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे, कारण यातलं पाणी थोडंसं आटलं जातं आणि आपलं जे लोणचं ना ते थोडंसं कोरडं पडतं. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून गूळ टाकून जास्ती पाक यात करू शकता, पण मला जास्तीही पाक आवडत नाही, त्यामुळे मी हे असंच ठेवलं आहे. त्यानंतर हे थंड झाल्यावर मी एका काचेच्या भा भांड्यात काढते. तुम्ही चिनी मातीच्या, स्टीलच्या किंवा काचेच्या बरणीत हे काढून ठेवू शकता. शक्यतो प्लास्टिकमध्ये नका ठेवू, तर बाकी कशातही तुम्ही हे लोणचं ठेवू शकता. आणि आपलं इन्स्टंट लोणचं खाण्यासाठी अगदी रेडी झालं आहे. खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करून पहा. संध्याकाळी नवन्याचे पप्पा आल्यावर मग नवन्याला दवाखान्यात घेऊन गेलो. मग डॉक्टरांनी काही औषधं आणि वाफेचं देखील ते जे आहे ना ते औषध दिलं. तर वाफेने ना खोकला फार लवकर बरा होतो, तर बरं पडतं हे अशी औषधं. आणि उद्या मला ना ट्रिपची खूप सारी तयारी करायची, तर उद्याही भरपूर काम असणार आहे. आज दवाखान्यातून घेऊन आल्यानंतर येताना काही खरेदीच नाही केलं मग, कारण खूप भूकही लागली होती. स्वयंपाक मी करून गेली होती. आल्यावर जेवण वगैरे केलं आम्ही, नवन्याला औषधं दिले आणि झोपायच्या वेळेस तिला वाफ द्यायला घेतलं होतं, कारण ती ना वाफ घ्यायला फार नखरे करते, तर ते खूप तिला जबरदस्ती द्यावी लागते, सारखं थांबवते वगैरे ती. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घेत.